उत्तराताई, एक काळ असा होता मराठी चित्रपटसृष्टीच्या इतिहासामध्ये तमाशाप्रधान आणि लावणी असलेली गाणी यांनी सुवर्णाचा संगीत काळच दिलेला आहे प्रत्येकाला. आणि त्या गाण्यामध्ये अशी ताकद होती ज्याला लावणी तमाशा कधीही पाहिला नाही अशा व्यक्तींना ती डोलायला लावायची. पण अशा वेळेला तुम्ही जे तुमचं करिअर पाहिलं तर ते अगदी सोज्वळ, सुगम संगीत, भक्ती आणि साधी गाणी गाणारी गायिका म्हणून तुमची ओळख होती. पण तुम्ही देखील काही गाणी तशी गायलेली आहेत, त्यासाठी काही विशेष प्रशिक्षण घ्यावं लागलं का तुम्हाला?
ॲक्च्युली हे सांगायला मला आवडेल की मी लावण्या केवढ्या तरी गायलेल्या आहेत पिक्चर्समध्ये. इनफॅक्ट काही काही वेळेला लोकं लावणी गाण्यासाठीच मला फोन करायचे. तर ते सुरुवातीच्या काळात अशी मी सात्विक आणि सोज्वळ गाणी गात होते. पण विश्वनाथ मोरे आणखीन राम कदम त्यावेळचे मोठे संगीतकार होते, त्यांच्याकडे खूप पिक्चर्स होते आणि तमाशाप्रधान तर खूपच होते पिक्चर्स. तर ते दोघंही मला म्हणायचे, अशी जर तू सात्विक आणि सोज्वळ गाणी गात राहिलीस ना तर तू जास्ती काळ टिकू नाही शकणार, पण तू जर लावण्या आणि अशा टाईपची उडती पण गाणी, शृंगारिक गाणी अशी पण तुला गाता यायला पाहिजेत. तर मी सांगायचं, अहो माझी बॅकग्राऊंड, मी घरात आमच्या संस्कृत वगैरे एवढं पाठांतर, आणखीन शाळा माझी कॉन्व्हेंट, ह्या ह्याच्यात मला हे ते गावरान उच्चार वगैरे मला माहिती नाही, तुम्ही शिकवाल का मला? मग ते मला घरी येऊन ट्रेनिंग द्यायचे राम कदम आणि विश्वनाथ मोरे. म्हणजे त्यांच्या गाण्याचं रेकॉर्डिंग असेल जेव्हा तमाशा प्रधान, तेव्हा ते मला घरी येऊन ट्रेनिंग द्यायचे. आणि मग इथे जोर दे, इथे सॉफ्टली म्हण, इथे हरकत आली पाहिजे, इथे लावणीच्या काही खास हरकती असतात, ती खासियत असते लावणीची, तर तसं आलं पाहिजे, ह्याच्यासाठी ते इन्सिस्ट करायचे आणि माझ्याकडनं त्यांनी गाऊन घेतल्या. म्हणजे प्रॉपर ट्रेनिंग त्या दोघांनी मला दिलं लावणीचं. आणि मग मला खूप म्हणजे खूपच लावण्या मिळायला लागल्या. या रावजी बसा भाऊजी, या रावजी बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महरजी, ओ बसा भाऊजी, तुम बघून डावा डोळा झाकला, तुम बघून डावा डोळा झाकला, पडदा लाजचा, पडदा लाजचा, पडदा लाजचा लाजचा फेकला, पडदा लाजचा लाजचा फेकला, पडदा लाजचा लाजचा फेकला.